श्री स्वामी समर्थ. मेष राशीच्या लोकांसाठी जानेवारी सोळा ते चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस हा काळ केवळ एक सामान्य आठवडा नाही, तर हा तुमच्या आयुष्यातील एका मोठ्या परीक्षेचा काळ आहे. ब्रह्मांडात अशा काही ग्रहांच्या हालचाली होत आहेत ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. या आठवड्यात एक अशी वेळ येणार आहे जेव्हा चंद्र आणि राहूची भयानक युती तुमच्या राशीवर प्रभाव टाकणार आहे. ही युती केवळ तुम्हालाच नाही तर संपूर्ण जगाला हादरवून सोडणारी ठरू शकते. तुमच्या मनात अचानक निर्माण होणारी भीती, अज्ञात शत्रूचा त्रास आणि अनपेक्षित संकट यापासून तुम्ही स्वतःला कसं वाचवणार? काही दिवस तुम्हाला प्रचंड पैसा आणि यश मिळवून देतील, पण सावध राहा, कारण याच आठवड्याच्या शेवटी चंद्रशनीची विषयोग सदृश स्थिती तुमचे खिसे रिकामे करण्यासाठी आणि तुम्हाला मानसिक तणावात ढकलण्यासाठी टपून बसली आहे. तुमच्या आयुष्यात कोणत्या दिवशी मोठी दुर्घटना घडू शकते, कोणत्या दिवशी तुम्हाला गुड न्यूज मिळेल आणि अशा कोणत्या चुका आहेत ज्या या आठवड्यात विसरूनही करू नका, अन्यथा तुम्हाला मोठं नुकसान सोसावं लागेल. या सर्व प्रश्नांची उत्तरं आणि भीतीवर विजय मिळवण्यासाठीचे अचूक उपाय जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आजची एक माहिती तुमचं पूर्ण भविष्य बदलू शकते. भक्त हो, सोळा जानेवारीची ती पहाट मेष राशीच्या लोकांसाठी भाग्याची नवी पहाट घेऊन येणार आहे. सकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटे वाजता चंद्र जेव्हा धनुराशीत प्रवेश करेल तेव्हा तुमच्या नशिबाची कवाडे उघडली जातील. हा काळ सविस्तरपणे समजून घेऊया, कारण या काळात घेतलेला एक योग्य निर्णय तुमचं आयुष्य बदलू शकतो. आर्थिक लाभ आणि गुप्त धनप्राप्ती. या अडीच दिवसांत धनुराशीतील चंद्राचे भ्रमण तुमच्या नवव्या स्थानातून भाग्यस्थान होणार आहे. याचा अर्थ असा की तुम्हाला नशिबाची शंभर टक्के साथ मिळेल. अनेक दिवसांपासून अडकलेले पैसे अचानक परत मिळू शकतात. जर तुम्ही शेअर मार्केट किंवा गुंतवणुकीत रस ठेवत असाल तर या काळात तुम्हाला अनपेक्षित गुप्तधन किंवा लॉटरी लागण्याचे योग आहेत. मात्र यासाठी तुमची जन्मकुंडली देखील तितकीच प्रबळ असणे आवश्यक आहे. दोन. करिअर आणि व्यवसायात मोठी भरारी. व्यापाऱ्यांसाठी हा काळ एखाद्या सुवर्णसंधीपेक्षा कमी नाही. नवीन डील साईन करण्यासाठी किंवा व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी हा सर्वोत्तम काळ आहे. जे लोक सरकारी नोकरीत आहेत किंवा सरकारी कामांसाठी प्रयत्न करत आहेत त्यांच्या फाईल्स पुढे सरकतील. राजकारणात असलेल्या मेष राशीच्या व्यक्तींना वरिष्ठांकडून मोठे पद किंवा महत्त्वाची जबाबदारी मिळण्याचे संकेत आहेत. तीन. कौटुंबिक आनंद आणि नवीन नाती. घरातील वातावरण खूप प्रसन्न राहील. तुमच्या कुटुंबात एखादा मोठा धार्मिक कार्यक्रम किंवा मांगलिक कार्य, उदा साखरपुडा, पूजा ठरण्याचे योग आहेत. जर तुम्ही अविवाहित असाल तर लग्नासाठी चांगले प्रस्ताव या काळात येऊ शकतात. कुटुंबातील मोठ्या व्यक्तींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील, ज्यामुळे तुमची अर्धवट राहिलेली कामे पूर्ण होतील. चार. प्रवास आणि शिक्षण. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अत्यंत शुभ आहे. अभ्यासात एकाग्रता वाढेल आणि कठीण वाटणारे विषय सोपे वाटू लागतील. जर तुम्हाला शिक्षणासाठी किंवा कामासाठी परदेश प्रवासाचे नियोजन करायचे असेल तर या दिवसांत केलेली सुरुवात यशस्वी ठरेल. धार्मिक स्थळांना भेटी देण्याचे किंवा लांबच्या प्रवासाचे योग देखील प्रबळ आहेत.
पाच. या काळातील मास्टर टीप, सावधानता. जरी हा काळ शुभ असला तरी लक्षात ठेवा, वजा नशीब त्यांनाच साथ देते जे प्रयत्न करतात. अठरा तारखेच्या संध्याकाळी पहाटेचे चार वाजून एकोणचाळीस मिनिटे वाजेपर्यंतचा हा वेळ तुमच्या हातात आहे. आळस झटकून कामाला लागा. कोणताही मोठा व्यवहार किंवा महत्त्वाची स्वाक्षरी करायची असेल तर याच वेळेत करा, कारण यानंतर ग्रहांची स्थिती बदलणार आहे. मेष राशीच्या लोकांनो, अठरा जानेवारीच्या संध्याकाळी पहाटेचे चार वाजून एकोणचाळीस मिनिटे मिनिटांनी ग्रहांची चाल बदलणार आहे. आतापर्यंत तुम्ही नशिबाच्या जोरावर पुढे जात होतात, पण आता तुमचं कर्म आणि तुमचे कष्ट तुमचं भविष्य ठरवणार आहेत. या दोन दिवसांत नक्की काय घडणार आहे हे बारकाईने समजून घ्या. कष्टाचा डोंगर पण यशाची खात्री. या काळात चंद्र तुमच्या दशमस्थानातून म्हणजेच कर्मस्थानातून भ्रमण करेल. याचा सरळ अर्थ असा की तुमच्यावर कामाचा प्रचंड बोजा पडणार आहे. ऑफिसमध्ये नवीन प्रोजेक्ट्स, रखडलेली कामे आणि वरिष्ठांचा दबाव यामुळे तुम्हाला श्वास घ्यायलाही उसंत मिळणार नाही. पण घाबरू नका, हे कष्ट व्यर्थ जाणारे नाहीत. अनामिकाजी सांगतात त्याप्रमाणे या काळात तुम्ही जी मेहनत कराल त्याचे फळ तुम्हाला एकवीस तारखेपासून चार पटीने जास्त मिळणार आहे. हा काळ तुमच्या सहनशक्तीची परीक्षा घेणारा ठरेल. दोन. संपत्ती आणि स्वप्नपूर्तीचा योग, दी ॲसेट गेन. कष्टाच्या या काळोखात एक सोनेरी किनारही आहे. याच दोन दिवसांत मेष राशीच्या लोकांसाठी संपत्ती योग अत्यंत प्रबळ आहे. घर आणि वाहन. जर तुम्ही गेल्या अनेक महिन्यांपासून स्वतःच्या हक्काच्या घरासाठी किंवा नवीन गाडीसाठी प्रयत्न करत असाल तर या दिवसात व्यवहार पक्का होऊ शकतो. गुंतवणूक. सोने, चांदी किंवा कपड्यांच्या व्यापारात मोठी गुंतवणूक करण्यासाठी हा काळ लाभदायक ठरेल. जमीन व्यवहार, शेती किंवा प्लॉट खरेदी विक्रीतून तुम्हाला मोठा आर्थिक नफा मिळण्याची दाट शक्यता आहे. तुमची एखादी मोठी मालमत्ता या काळात तुमच्या नावावर होऊ शकते. तीन. विद्यार्थ्यांसाठी सुवर्णसंधी. जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी हे दोन दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत. या काळात तुम्ही जो अभ्यास कराल किंवा जी विद्या ग्रहण कराल ती तुमच्या स्मरणात दीर्घकाळ राहील. तुमची बुद्धी तीक्ष्ण होईल. फक्त आळस सोडून कष्टाला प्राधान्य द्या. चार. सावधान. आरोग्याचा इशारा, सस्पेन्स आणि भीतीचा घटक. पण थांबा, संपत्ती येत असताना आरोग्य जाण्याची भीती देखील तितकीच मोठी आहे. अदृश्य वेदना. कामाच्या अतिरेकामुळे तुम्हाला शारीरिक थकवा जाणवेल. विशेषतः सर्वायकल, मानेचे दुखणे किंवा कंबरदुखी तुम्हाला अंथरुणाला खिळवून ठेवू शकते. अपघात भय. घाईघाईत निर्णय घेऊ नका किंवा रस्त्यावरून चालताना, वाहन चालवताना अत्यंत सावध रहा. पाय लचकणे किंवा ठोकर लागणे अशा किरकोळ वाटणाऱ्या जखमा मोठ्या त्रासाचे कारण बनू शकतात. संध्याकाळच्या वेळी शरीरात प्रचंड जडपणा जाणवेल. पाच. या काळातील यशाचा मंत्र. या दोन दिवसांत तुमचं डिटर्मिनेशन, निश्चय हीच तुमची शक्ती आहे. कितीही थकवा आला तरी तुमचं ध्येय सोडू नका, कारण या कष्टाच्या पाठीमागे एक मोठा आर्थिक चमत्कार तुमची वाट पाहत आहे. राशीच्या लोकांनो, आपण या व्हिडिओमध्ये सोळा ते जानेवारी चोवीस या नऊ दिवसांचा संपूर्ण नकाशा पाहिला. पण व्हिडिओ संपवण्यापूर्वी एक गोष्ट काळजात साठवून ठेवा. ग्रहांची ही चाल केवळ योगायोग नाही.
सोळा ते अठरा तारखेचा तो सुवर्णकाळ तुम्हाला खूप काही देऊन जाईल, पण लक्षात ठेवा, नशीब जितक्या वेगाने वर नेते तितक्याच वेगाने काही ग्रह खाली ओढण्यासाठी टपलेले असतात. शेवटची सावधगिरीची घंटा, the final red alert. एकवीस जानेवारीच्या त्या चंद्रराहू युतीला हलक्यात घेऊ नका. अनामिकाजी वारंवार सांगत आहेत की हा काळ मेष राशीसाठी एका मानसिक युद्धासारखा आहे. तुमच्या घरात विनाकारण भांडणे लागतील, तुमची जवळची माणसे तुम्हाला शत्रू वाटू लागतील आणि कदाचित रात्रीच्या वेळी तुम्हाला एखादे वाईट स्वप्न किंवा अनामिक भीती सतावेल. ही सर्व त्या राहूची माया आहे. या काळात कोणताही आर्थिक व्यवहार करताना शंभर वेळा विचार करा. कुणाच्या सांगण्यावरून जुगार, लॉटरी किंवा रिस्की शेअर्समध्ये पैसे टाकू नका, अन्यथा वर्षभराची कमाई एका दिवसात मातीत मिळू शकते. दोन. विनाशाकडून विजयाकडे स्वामींचा आधार. संगीत. आता थोडे शांत आणि आध्यात्मिक, घंटानाद आणि स्वामींच्या मंत्राचा धीमा आवाज. ज्यांच्या मनात भीती असते त्यांच्यासाठीच संकटे मोठी असतात, पण ज्यांच्या पाठीशी श्री स्वामी समर्थांचा हात आहे त्यांना काळही शिवू शकत नाही. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या आठवड्यात जेव्हा जेव्हा तुम्हाला दडपण येईल, डोळे मिटून स्वामींचे स्मरण करा. हे तीन विशेष नियम पाळा. एक. वाणीवर नियंत्रण. तेवीस आणि चोवीस तारखेला चंद्रशनीच्या विष योगात तोंडातून एकही अपशब्द काढू नका. तुमचे शब्द तुमचे नशीब बिघडू शकतात. दोन. सेवेचा मार्ग. मुक्या प्राण्यांची सेवा हीच ईश्वर सेवा आहे. काळ्या कुत्र्याला दिलेली एक भाकरी तुमचे हजारो रुपयांचे नुकसान टाळू शकते. तीन. दिवा आणि मंत्र. रोज संध्याकाळी तुळशीपाशी दिवा लावून भीमरूपी महारुद्राचे पठण करा, जेणेकरून घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. तीन. वैयक्तिक मार्गदर्शन आणि उपाय, कन्सल्टेशन. भक्त हो, प्रत्येकाची जन्मकुंडली वेगळी असते. काहींना साडेसातीचा मधला टप्पा सुरू आहे, तर काहींना राहूची महादशा. जर तुम्हाला सतत असं वाटत असेल की कष्ट करूनही फळ मिळत नाहीये किंवा घरात सतत आजारपण येतंय, तर त्याकडे दुर्लक्ष करणं म्हणजे संकटाला आमंत्रण देणं आहे. तुमच्या वैयक्तिक कुंडलीत नेमका कोणता ग्रह तुम्हाला त्रास देतोय आणि या सोळा ते चोवीस जानेवारीच्या काळात तुमच्यासाठी विशेष वैयक्तिक उपाय काय असावेत हे जाणून घेण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर त्र्याण्णवशे एकोणसाठ आत्ताच मेसेज करा. तुमची एक अपॉइंटमेंट तुमचं पूर्ण वर्ष सुखाचं करू शकते. चार. निरोप आणि कृती, कॉल टू ॲक्शन. हा व्हिडिओ केवळ पाहण्यासाठी नाही, तर तो मेष राशीच्या त्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी आहे जो सध्या संकटात आहे. तुमच्या एका शेअरमुळे कोणाचे तरी नुकसान टळू शकते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. स्वामींचे आशीर्वाद मिळवण्यासाठी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, कारण उद्या मी घेऊन येणार आहे एक असा विशेष व्हिडिओ जो तुमच्या आयुष्यातील राहूचा दोष कायमचा मिटवू शकतो. स्वामींच्या कृपेने तुमची सर्व संकटे टळू देत, तुमच्या घरात सुख समृद्धी नांदू देत आणि हा आठवडा तुम्हाला विजयाकडे नेऊ दे, हीच स्वामीचरणी प्रार्थना.